नमस्ते, श्री स्वामी समर्थ. तुमचं आज पुन्हा एकदा माझ्या या चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. म्हणजेच काय होईल तर मी अपलोड केलेले सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. तर आज आहे शनिवार, पण हा व्हिडिओ आहे गुरुवारचा. मला काल टाकायला जमलं नाही, शूट करून ठेवला होता, पण गणपतीच्या ह्या सगळ्या गोंधळामुळे मला टाकायला जमलं नाही. तर गुरुवारी होती सत्यनारायणाची पूजा आणि गौरी पण येणार होत्या. म्हणजे माझ्या घरात गौरी नाही बसत, पण गौरी पण येणार होत्या, त्याच्यामुळे मला टाकायला जमला नाही. तर आज मी हा शूट केलेला व्हिडिओ अपलोड करते आहे. तर सत्यनारायणाची पूजा होती, प्रसाद वगैरे सगळं बनवून झालेलं आणि स्वातीने ओटी पण भरलेली माझी. आता भटजी पण आलेले आणि ओवीचे बाबा हे सगळं खुंटे वगैरे, केळाचे खुंटे वगैरे बांधून घेतात सत्यनारायणाच्या पूजेसाठी. आणि सगळी घाईघाई चाललेली, मुलांची सगळा गोंधळ, सकाळी सकाळचीच पूजा होती. कारण भटजी बोलले की सकाळी सकाळी केली तर चालेल का? मी म्हटलं ठीक आहे चालेल, कारण मग दिवसभर पाहुण्यांना वगैरे यायला, सगळ्यांच्या घरी गणपती असतात, तर ज्यांना जसा टाईम भेटेल तसं तसं यायला व्यवस्थित होईल, म्हणून मग सकाळचीच पूजा आटपून घेतली. आणि भटजी आलेले आणि आता थोड्याच वेळामध्ये सत्यनारायणाची पूजाहीच चालू होईल.
तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा, दर्शना गिरिजात्मजा मोरया.
काय राहिले तुझं? ही बांगडी, ही बांगडी, ही बांगडी नको. ह्याच्यावर मॅचिंग पाहिजे. ए, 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 अगं इकडे. अरे अरे, घ्या घ्या घ्या. माऊली माऊली, पटकन दी इकडं. हे बघ, उलतानच घे. हे बघ, थांब. कुठे गेलं?
माऊली, बिस्किटचं पुढं उपाशी आहेस का रे? चला आपण ह्यांचा मेकअप करूया. मेकअप झाला, आता हेअरस्टाईल करायची. कशी करायची हेअरस्टाईल? पणी द्या. चिनू, कशी करायची का? कशी पण म्हणजे का? म्हणजे कशी, म्हणजे हिथनं अशी कशी कशी करायची? कुणी?
दीदीचं.
माझं.
मला नको काढू.
हा, मला नको काढूस.
का?
बस झालं.
दया सागरा अज्ञान हरोणी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. असं नमस्कार करा. नमस्कार समर्पयामि. आणि हे या ठेवतो थोडा दोन हात पुढे करा इथं आणि हे निर्बल्य त्या तामणात व्हायचं वरच्या.
कुठल्या?
बस, आता बसून राहायचं, कथा ऐकायची. नारायण प्रथमो अध्याय. श्री गणेशाय नमः. आता श्री सत्यनारायण कथेचा अर्थ सांगतो. नैमिषारण्यात एकदा शौनकाने सर्व ऋषी मुनींनी पुराणे कथन करणाऱ्या रोमहर्षण नावाच्या सूतांना विचारले. ऋषी म्हणाले, हे मुनिश्रेष्ठा, इच्छित फल कोणत्या व्रताने किंवा कोणत्या तपस्येने मिळते ते पूर्णपणे श्रवण करावे अशी आमची इच्छा आहे, तरी आपण ते सांगावे. सूत म्हणाले, भगवान कमलापती विष्णू प्रसन्न होसी निराशा क्लेशापासून सोडी सोडी गोपाशा अंबे तुझ वाचून कोण परवेल आशा नरहरी तल्लीन झाला पदपंकजेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी
आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, तुषारचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
चला दक्षिणा जरा.
आता पाहुणे यायला पण सुरुवात झाली होती आणि बाजूच्या काकींकडे गौऱ्या बसवायला पण बोलावलं. गौरी आज येणार होती आणि गौरी बसवण्याचा सगळा गोंधळ आणि ते माहितीच आहे तुम्हाला की गौरी वगैरे बसवायची असेल तर कसं त्याला टाईम लागतो, अगदी साडी नेसवण्यापासून सगळं पटकन पटकन होत नाही. त्याच्यामुळे काकींनी तिकडे बोलवलं थोडंसं मदतीला आणि घरी पूजा असल्यामुळे घरी पण पाहुण्यांची ये-जा वगैरे होती, तरी पण म्हटलं बोलवलं आहे तर थोडं यावंच म्हणून थोडं आली मदतीला. तर एका गौरीची साडी नेसवून वगैरे झालेली, दुसऱ्या गौरीची तयारी झाली होती. तर थोडासा मदत म्हणून मग थोडासा, हा अगदी थोडासा हातभार लागला माझा. कारण जर माझ्या घरात पूजा वगैरे नसती तर मी नक्कीच पूर्ण वेळ देता आला असता, पण घरात सत्यनारायणाची पूजा असल्यामुळे मला वेळ देता आला नाही. कारण गेल्या वर्षी थोडी अशीच मी थोडी मदत केली होती, कारण गेल्या वर्षीही अगदी ऑफिस वगैरे असायचं, त्याच्यामुळे नाही येता यायचं. पण यावर्षी असं झालं सगळ्यांचं की आहेस तू घरी तर जरा आम्हाला मदत कर गौऱ्या बसवायला. पण कशाचं काय, त्याच दिवशी सत्यनारायणाची पूजा असल्यामुळे पूर्ण वेळ देता आला नाही मला. तर चला मग आता आपल्या गौरी सजवून नटूनही होतील आणि मग गौरी आगमन कसं होतंय ते आपण पाहूयात.
बरोबर मध्ये बसतात.
श्रावणीची मम्मी, तुम्ही पण बसा. त्या दिवशी चाललेलं का साफबीफ करायचं तिकडच्या साईडचं केलं ना सगळं.
घे मागे.
या आतमध्ये.
माऊली, हेच धर तुला. बस झालं का? बस. बस झालं, बस झालं.
शालू तला मोर डोळ मिटून बसला, पोते तला मणी हिरव्या चुड्याला हसला.
सकाळपासून पाहुण्यांची ये जा चालूच होती आणि दुपारीच हे माझे जाऊ आणि दीर आले. इथेच जवळपास राहणारे सगळ्यांनी म्हणजे सगळ्या पाहुण्यांनी हजेरी लावली होती सत्यनारायणाच्या पूजेला.
Bye bye.
आणि गावाला गेल्यानंतर कसे सगळे चुलत वगैरे आपण सगळे एकत्र राहतो, कोणत्या ना कोणत्या सणाला एकत्र येतो, तर खूप छान वाटतं. आणि मुंबईला असल्यामुळे असं एकदम वेगवेगळ्या ठिकाणी राहतो, थोडं लांब लांब राहतो आणि मग कधीतरी आपण भेटतो. त्याच्यामुळे असं वाटतं की आपल्या गप्पाच संपू नयेत. शेवटी गप्पा मारत मारत मग जायचा वेळ आला आणि मग शेवटी माझे चुलत जाऊ आणि दीर हे गेले. त्याच्यानंतर आपले खूप पाहुणे यायचे बाकी पण होते आणि मग ह्या काकांबरोबर ह्या चिल्लर कंपनीची सगळ्यांची मजा चालू होती. आणि
अरे माऊली पडशील.
नाही धरलंय मी, मला माहिती आहे. कसं काय सोडणार आहे का त्याला?
ए, काय घेतलं बघ.
कसं खाली.
कोणताही कार्यक्रम करायचा म्हटला तर खूप म्हणजे खूप, आणि घरात जर मोठं कोण असेल तर थोडं बरं वाटतं, पण सगळं आपल्यावरच असेल. त्यातल्या त्यात मम्मी पण नव्हती, मम्मी गावी असल्यामुळे अगदी सगळं माझ्यावरच येऊन ठेपलं आणि खूपच ते म्हणतात ना एकदम लोड आल्यासारखं. आता आमच्या घरातली माणसं आलेली आहेत रात्रीच्या 11, 11:15ला सत्यनारायणच्या पूजेच्या दर्शनाला.
लेटेस्ट नाही ते पहिल्यापासून आहे.
आता ॲक्च्युली त्यांचा पण बिझनेस असल्यामुळे त्यांना अगदीच सगळं सोडून येता येत नाही, त्याच्यामुळे मग ते
मग पप्पा काय म्हणतो तेवढे पप्पाला दिले.
आम्हाला पप्पा शिकवलं, मम्मी शिकवलं.
रात्रीचे आले आणि मग आम्ही पण त्यांच्यासोबत निवांत गप्पा मारत बसलो, जेवलं वगैरे आणि निवांत मग खूप
आम्हाला आई बाबा
लेटच निघालं.
दिवसांनी घरातलेच असल्यामुळे
मम्मी पप्पा लेट.
आम्ही दादा म्हणतोय, आम्ही दादा म्हणतोय.
बोलायलाच नको, मग गप्पा पण संपत नाहीत आणि सगळंच संपत नाही.
दादा अण्णा वगैरे तेच चांगलं.
देते देते ते काय करायचं.
पाहुण्यासनी काय काम धंदा नाही का?
पप्पा आपले असं तुमच्यासोबत आणि अजून एक मावस चुलती आहे तिच्यासोबत, म्हणजे असं.
काय माहिती आता माझ्यासोबत तरी टिंगल करतात आपलं.
त्या तर बाप रे बाप.
एक तू आणि एक ती रवीना, रवींद्र भाऊजीची बायको.
हा.
आता माझ्यासोबत तरी करतायत म्हणलं आता कुणासोबत आपण
आता जायचं तिकडं, जायचं तिकडं, पण आता लय बिझी.
ती तर लय चिडते. दोघांचं सारखं काय ना काय चालतं.
तुला भात रे
बस मला.
ती घेऊन टाका सगळा.
बस मला, बस बस बस.
नाही ना.
आता एवढा भाव
हो.
भारी आहे की तुमच्याकडे.
पादी आता, पादी पादी पादी.
मला मला तरी दे.
हा पादी.
मला माऊली.
ते काकाला वळा रक्ताला रग काय
काकाला दे.
मला तो कुठं देतोय तवा.
रक्ताला रगात वळा.
काकाला दे.
हा मला दे पा.
ए शी, अरे पा दे ना.
शेखर.
अहो नाकात वळा वळा करते.
नाकात घालून पादी करताय.
माऊली.
लिक्विड बाहेर काढतो काय?
हा बाय.
कधी सरप्राईज देते बघ. आता वाट बघत
ये बाबा ये. टाटा तर करेल ना लागत असा. टाटा कर, टाटा कर.
चल बाय बाय.
आता आज आपण जाऊच दरगाडीच्या. टाटा कर ना. Mummy papa bye bye.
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 Tata कर.
Bye bye कर. इकडं करा.
हा बाय बाय बाय.
बाय.
हात कर नसता. Bye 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 कर.
bye. हा जावा
हो बाय बाय बाय.
जावा.
जावा.
चला.
हा असं करा. काय म्हणते तर नाका.
अरे ना शी लयच वाळा वाळा
हा
फ्रँकिश दे, फ्रँकिश दे,
करताय.
फँकीची फँकीची नाकात नाही घालते तोंड बोट.
फ्रँकिश, फ्रँकिश दे, फ्रँकिश, फ्रँकिश.
हा फँकीची.
अरे
अरे असं करायचं पाक. हा फँकीची. अरे नाकात सारखं घालते बोट. हा फँकीची फँकीची की. हा
हा दिली.
चला टाटा बाय बाय. हा चला जा पप्पाकडे जात. चला आम्हाला बाय बाय करा आता.
पप्पाला बघितलं ना घाबरते तुम्ही, लयच मारताय वाटतं.
नाना लय म्हणजे.
चल बाय बाय.
दूध बाय बाय माऊली.
बाय माऊली,
लागा
माऊली.
बाय.
सगळ्यालाच बाय बाय करतोय का?
बाय.
चल पूजा निकिता
बाय बाय.
चला या मग.
चला निवांत राहा.
चला या नंतर.
हा
हा
येतो आम्ही, तुम्ही पण येत
चला का.
तुम्ही तर
जावा.
बाय बाय नाना.
तिथनच जाता तर येत नाही काय अहो.
हा बाय. जावा व्यवस्थित पोहोचल्या
काकी.
हा हा चालेल चालेल.
फोन करा.
व्यवस्थित जावा.
हो हो मेसेज कर.
हो हो.
पाऊस येतो. जा पूजा सोडून.
आता बाहेर निघाल्यानंतर चला तर मग आता आजचा दिवस आमचा अशा प्रकारे गेलेला आहे.
ए चला ग.
आमचे शेवटचे पाहुणेही गेलेले आहेत. आणि आता काय मग निकिता, कसं वाटतंय? कंटाळा आला का का मजा वाटते? होय निकिता,
काय
कसं वाटतंय आता? कसं वाटतंय?
छान वाटतंय.
सकाळपासून पिट्टा पडला त्याच्यामुळे तिचं उत्तर हे आहे. तर त्याच्यावरून तुम्हाला कळलंच असेल की सकाळपासून कसं सत्यनारायणाची पूजा झाल्यानंतर मग सगळे पाहुण्यांची ये जा वगैरे. आणि आता वाजलेत बघा किती, 12:30 वाजलेत. तरी बरं, म्हणजे शेवटी कंटाळून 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 आम्ही सगळं काम करून बसलो, तरी पण एक पाहुणे यायचेच होते आणि मग ते आल्यानंतर आता झालंय सगळं काम. आणि चला तर मग झोपूया ना मग आता. आता किती वाजले? झोपायचं का ना अजून कुठलं काम करायचं?
झोपायचंय, उठा, उचला, चला घ्या.
चला तर मग भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Shri Swami Samarth. Bye bye. अजून ह्याला हवंच आहे सगळं, कोल्ड्रिंक वगैरे वगैरे सगळं. चला बाय करा, गुड नाईट.